शेतकरी म्हटलं की त्याच्याकडे गाई, म्हशी, दूध, ताक, दही, तूप हे सगळे पदार्थ आलेच. पूर्वीच्या काळी लोक या पदार्थांचा आपल्या जेवणामध्ये जास्त समावेश करायचे. यामुळे पूर्वीच्या काळीचे लोक जास्त आजारी पडत नसत. उन्हाळ्यात ताक पिणे शरीरासाठी फायद्याचे असते, म्हणून सध्या बरेच लोक ताकाचे सेवन करतात. पण हे ताकाचे सेवन कधी आणि कसे करावे हे सुद्धा फार महत्त्वाचे आहे. ताक पिल्याने आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते. गाईच्या म्हणजे देशी गाईच्या, शुद्ध देशी गाईच्या दुधापासून बनवलेले ताक म्हणजे अमृतच. पण या ताकामध्ये तुपाचे प्रमाण नसावे. या ताकामध्ये काळे मीठ, जिरे पावडर, काळी मिर्च पावडर टाकून पिल्यास हे आपल्या शरीरासाठी जास्त फायदेशीर असते. या उलट ताकाची गोड लस्सी करून पिल्याने आपल्या शरीराला नको असलेल्या जास्त कॅलरीज मिळतात, म्हणून असे ताक पिले शरीरासाठी चांगले नसते. जेवणासोबत ताक घेतल्याने त्याचा पचनक्रियेस फायदा होतो, पण ताक जेवणाआधी किंवा जेवणानंतर पिल्याने त्याचा जास्त शरीरासाठी फायदा होतो. ताकाचा समावेश आपल्या जेवणात अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.